नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार सागर राजेंद्र पवार यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन. शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार सागर राजेंद्र पवार वय अडतीस यांचे सोमवारी घरी झोपेत असताना पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने अलायन्स हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केला असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलं. मानवंदना देण्यासाठी पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड साहेब, पोलीस निरीक्षक माननीय श्री सचिन सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक माननीय श्री शिवाजी गायकवाड, एस पी ऑफिसचे पथक मानवंदना देण्यासाठी हजर होते. तसेच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी, त्याचबरोबर महिला पोलीस कर्मचारी हजर होते. कबनूर व यड्रावचे नातेवाईक तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने हजर होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, भाऊ, आई, वडील असा परिवार आहे. Hirkani News करिता लखन कांबळे, इचलकरंजी.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.